तर मुळशी चाले इथल्या पुलाचं काम सुरू आहे, त्यामुळे वाहतुकीसाठी पुलाशेजारून तयार केलेला बाह्यवळण रस्ता कालपासून सुरू असलेल्या जोरदार मुसळधार पावसामुळे वाहतुकीसाठी धोकादायक झालाय. इथल्या बाह्यवळण रस्त्यावरून पुराचं पाणी वाहत आहे, त्यामुळे हा रस्ता पाण्याखाली गेल्यानं सुरक्षिततेचा उपाय म्हणून रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. यामुळे कोळवण खोऱ्यातील 16 गावांचा संपर्क इतर भागांशी तुटला आहे. कोळवणकडून पौड किंवा पुणेकडे जाण्यासाठी चाले गारटेक कंपनी फाटा, मुगावकडे घोटावडे, घोटावडे फाटा आणि पौड किंवा पुणेकडे वळसा घालून जावं लागणार आहे. तर पौड किंवा पुणेकडून येणाऱ्या वाहनांनी घोटावडे फाटा, घोटावडे मुगावडे आणि चाले गारटेक कंपनी फाटा ते कोळवण असा प्रवास करावा लागणार आहे.